दामिनी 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 सत्य.
मराठीतील पहिली दैनंदिन मालिका दामिनी, मनोरंजनाचं पॅकेज. दामिनी मालिकेच्या लेखिका रोहिणी निनावे सांगतायत, दामिनी मालिकेचे मी तब्बल 1050 भाग लिहिले. या प्रवासात खूप कडूगोड अनुभव आले. पण शेवटी ती पहिली मराठी दैनंदिन मालिका होती जिने मला मी दैनंदिन मालिका लिहू शकते हा आत्मविश्वास दिला. माझा मालिका क्षेत्रात प्रवेश शीर्षकगीत लिहिण्यापासून झाला. मग मी काही मालिकांमध्ये कामही केलं. परमवीर, संघर्ष, कमांडर या मालिकांमधून काम करत असताना गौतम अधिकारी यांच्याशी माझी ओळख झाली आणि त्यांच्या याच मराठी मालिकांचं मी हिंदीमध्ये रूपांतर करून देऊ लागले. एक दिवस गौतम अधिकारी मला सहज म्हणाले की doordarshan साठी पत्रकारिता या विषयावर एखादी चांगली कथा असल्यास दे. मी तेव्हा मंत्रालयात काम करत होते. पत्रकारिता आणि पत्रकार यांना जवळून बघत होते. त्यामुळे मला या क्षेत्राची बऱ्यापैकी माहिती होती. मी त्यांना न्यायदेवता नावाची एक गोष्ट दिली. मात्र ही गोष्ट doordarshan कडे जवळजवळ 4-5 वर्ष पडून राहिली. दरम्यान हिंदीमध्ये दैनंदिन मालिकांचं युग सुरू झालं होतं. शांती, स्वाभिमान या मालिका गाजत होत्या. आपल्या मराठीमध्ये मात्र साप्ताहिक मालिकाच चालू होत्या. अचानक doordarshan कडून मला विचारणा झाली की या न्यायदेवता मालिकेची तुम्ही दैनंदिन मालिका कराल का? मला दैनंदिन मालिका लिखाणाचा काही अनुभव नव्हता. मी अर्थ, अल्बम, मृण्मयी अशा साप्ताहिक मालिका अल्फा मराठीसाठी लिहिल्या होत्या. मात्र गौतम आणि मार्कंड या दोघा अधिकारी बंधूंनी माझ्यावर विश्वास ठेवत गो अहेड दिला. ही न्यायदेवता नावाची गोष्ट म्हणजेच दामिनी ही मालिका, मराठीमधली पहिली दैनंदिन मालिका. दैनंदिन मालिका कशी लिहायची असते याचा मला अनुभव नव्हता, पण मला जे जमत होतं त्याप्रमाणे मी लिहायला सुरुवात केली. माझे वडील लेखक होते, परंतु मला मार्गदर्शन करण्यासाठी ते हयात नव्हते. होती ती त्यांच्याकडून मिळालेली प्रतिभा. एक समजत होतं की लोकांना स्वतःच्या आयुष्याचं प्रतिबिंब बघायला आवडतं, त्याप्रमाणे पात्रांची रचना केली. शिवाय मंत्रालयात काम करत असल्याने तिथल्या अनुभवांचा मला दामिनी मालिका लिहिताना खूप उपयोग झाला. मालिका लिहिण्यासाठी माझी पद्धत मीच डेव्हलप केली. हिंदी मालिकांचं अनुकरण आपण आजही करू शकत नाही. त्यांची लिखाणाची पद्धत फार वेगळी असते. विचार, संस्कृती सारं काही वेगळं. पत्रकारितेचा विषय असल्याने त्यात वेगवेगळे ट्रॅक्स होते. त्यामुळे खूप व्यक्तिरेखा लिहिल्या गेल्या. खर्चाचा अंदाज नसल्याने एक दिवस मला गौतम अधिकारींकडून तडी पडली. कितने कॅरेक्टर्स? 60 हो गए, लोकेशन भी बहुत हो रहे. मग माझ्या लक्षात आलं की ही एक शिकण्याची प्रक्रियाच होती. बजेट आणि लोकेशन लक्षात घेऊन लिहायला हवं. मराठी मालिकांचं बजेट अतिशय कमी असतं. हिंदीचं मराठीच्या चौपट असतं. त्यामुळे मराठी आणि हिंदी मालिका लिहिताना वेगवेगळ्या मानसिकतेनं लिहावं लागतं.
दामिनीच्या प्रसारणाची वेळ दुपारी 4:30ची असूनही ती अल्पावधीत लोकप्रिय झाली होती. तेव्हा चॅनल फीडबॅक आणि TRPचा बागुलबुवा नव्हता. दामिनीमधली सगळी पात्र लोकप्रिय झाली. अधिकारींच्या गुडविलमुळे आणि मालिका क्षेत्रात त्यांनी मिळवलेल्या अभूतपूर्व यशामुळे सगळे दिग्गज कलाकार यात काम करत होते. कुलदीप पवार, ruhi berde, प्रिया तेंडुलकर, लालन सारंग, प्रतीक्षा लोणकर, आनंद अभ्यंकर, शरद पोंक्षे, गुरुराज अवधाने, अविनाश खर्शीकर, किरण करमरकर, harshada khanvilkar, महेश मांजरेकर, रवींद्र बेर्डे, lakxmikant berde, विजय कदम, उदय टिकेकर, आसावरी जोशी, समीर धर्माधिकारी. नंतर नंतर तर अशी परिस्थिती निर्माण झाली होती की इंडस्ट्रीमधल्या जवळजवळ सगळ्याच कलाकारांनी यात काम केलं. दामिनीचा दिग्दर्शक अजित कुमार अतिशय शांत आणि गुणी माणूस. अमराठी असून त्यांनी फार छान दिग्दर्शन केलं होतं. ही मालिका यशस्वी होण्यात सर्व कलाकारांचा पूर्ण वाटा होता. असंख्य विषयांना आम्ही हात घातला होता. स्त्रियांची होणारी फसवणूक ते तृतीयपंथीयांपर्यंत. त्यामुळे अनेक समस्याही सुचवल्या जात होत्या. तसंच काही अनमोल सल्लेही मिळत होते. विजय कदम यांनी नंतर सुचवलं की पात्र अधिक जवळची वाटावी यासाठी ताई, अक्का, आप्पा, अण्णा अशी संबोधनं वापरा. याचाही उपयोग झाला. लोक कलाकारांना त्या त्या पात्राच्या नावाने ओळखू लागले की समजायचं मालिका यशस्वी झाली. शेजारच्या काकूंची भूमिका असणाऱ्या गोड अभिनेत्री लालन सारंग म्हणाल्या, इतकी मोठी मोठी कामं केली मी, पण या काकूंच्या भूमिकेमुळे अख्खा महाराष्ट्र मला जास्त ओळखायला लागला. असं वेड असतं मालिकांचं. ही मालिका लिहिणं सोपं नव्हतं. यात पत्रकार होते, वकील होते, इन्स्पेक्टर होते, राजकारणी होते. सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं आवश्यक होतं. मग ट्रॅक लिहायच्या आधी सगळ्यांना फोन करून माहिती घ्यावी लागायची. साहजिकच मालिकेच्या वेळी आम्हाला वेगवेगळे अनुभव आले. दामिनीची भूमिका करणाऱ्या प्रतीक्षा लोणकरचे वडील रवींद्र बेर्डे यांच्यावर अफरातफरीचा आरोप येतो असं दाखवलं होतं. तेव्हा बँकेचे नाव धनलक्ष्मी बँक असं काहीतरी वापरलं होतं. लगेच त्या नावाच्या बँकेतल्या लोकांनी आक्षेप घेतला, आमच्या बँकेची बदनामी करू नका म्हणून. तेव्हापासून कुठल्या संस्थेचं, हॉटेलचं, हॉस्पिटलचं नाव ठेवताना दहादा विचार करावा लागतो. सरळ आपलं सिटी हॉस्पिटल, आपली बँक वगैरे असं काही आम्हाला लिहावं लागतं. याचबरोबर संहितेमध्ये नसलेली वाक्य घेण्याची काही कलाकारांची सवय असते. त्याप्रमाणे तेव्हा असंच एका नटामुळे मूळ संहितेमध्ये नसलेलं वाक्य घेतलं, ज्यात एका जातीचा उच्चार होतो. टिंबटिंबच्या देवाला खेटराची पूजा ही म्हण मला माहीतसुद्धा नव्हती, पण मीच लिहिली असं समजून माझ्यावर आक्षेप घेतला गेला. पेपरमध्ये छापून आलं की आमच्या देवाचा अपमान झालाय. प्रकरण इतकं पेटलं की त्या जातीचे लोक मी मंत्रालयात काम करत असल्याने मंत्रालयावर मोर्चा काढायला निघाले होते. पण मग निर्मात्यांनी माफी मागून आणि त्या नटाला समज देऊन ते प्रकरण मिटवलं. याचबरोबर मी लिहिते, माझी मुलाखत, फोटो छापून येतात, याचा माझ्या ऑफिसमधील काही लोकांना त्रास झाला. त्यांनी मंत्र्यांकडे माझी तक्रार केली आणि पेपरमध्ये छापून आणलं की आईच्या आजाराचं निमित्त करून घरी बसून मी दामिनी मालिकेचं लिखाण करते. मला धक्काच बसला. हॉस्पिटलमधल्या खोलीत जमिनीवर बसून अंधुक प्रकाशात मी मालिकेचे भाग लिहित असे. सकाळी 6 वाजता स्पॉटबॉय हॉस्पिटलमध्ये येऊन माझ्याकडून स्क्रिप्ट घेऊन जायचा.
पण ही असूया हे दामिनी मालिकेचं यश होतं. प्रसिद्ध लेखक मीर मुनीर यांनी तेव्हा मला समजावलं, सबसे थँकलेस जॉब रायटर का होता है रोहिणी, अभी तो शुरुआत है. दामिनी ही व्यक्तिरेखा तडफदार, सत्यप्रिय, लोकांची मदत करणारी म्हणून चितारली गेली होती आणि प्रतीक्षा लोणकर या तेजस्वी डोळ्याच्या अभिनेत्रीने तिच्या दमदार अभिनयाने ती अशी काही जिवंत केली की खूप लोकांना वाटायला लागलं की प्रतीक्षा लोणकर ही टीव्हीवरची व्यक्तिरेखा नसून दामिनीच आहे. तीच त्यांच्या समस्या सोडवू शकते. काही भाबडे लोक त्यांच्या मंत्रालयात अडकलेल्या फाईल्स प्रतीक्षाकडे घेऊन यायला लागले की आम्हाला मदत कर. तेव्हा प्रतीक्षाला त्यांना समजावून सांगावं लागायचं की मी फक्त अभिनेत्री आहे. एखादी मालिका यशस्वी होवो किंवा अयशस्वी, त्यामागे पूर्ण युनिटचे अतिशय कष्ट असतात. प्रेक्षक एक मिनिटात किती फालतू आहे ही मालिका असं म्हणून मोकळे होतात, पण त्यामागे काय कष्ट असतात याची त्यांना मुळीच कल्पना नसते. कुठल्या कुठल्या दिव्यांमधून दिग्दर्शक, निर्माते, कलाकार आणि क्रिएटिव्ह टीमला जावं लागतं हे त्यांचं त्यांनाच माहीत. दामिनी या मालिकेचे मी 1050 भाग लिहिले. या प्रवासात खूप कडूगोड अनुभव आले, मनस्ताप झाला, पण ती पहिली मालिका दैनंदिन मालिका होती जिने इंडस्ट्रीला नवीन दिग्दर्शक, नवीन कलाकार दिले. मला मी दैनंदिन मालिका लिहू शकते हा आत्मविश्वास दिला. ती ही मालिका माझ्यासाठी नेहमीच विशेष राहील. दामिनीच्या मुख्य भूमिकेतली प्रतीक्षा लोणकर निर्भीड पत्रकार म्हणून जेवढी प्रेक्षकांना भावली, तेवढीच ती एक मुलगी, एक पत्नी आणि एक स्त्री म्हणूनही आवडली. आपलं करिअर आणि नातेगोती सारख्याच तळमळीनं सांभाळणाऱ्या आदर्श स्त्रीचं चित्र दामिनीच्या रूपाने प्रेक्षकांच्या समोर उभं राहिलं. doordarshan च्या सह्याद्री वाहिनीवर दररोज संध्याकाळी 4:30च्या सुमारास ही मालिका प्रसारित केली जात असे. ही मालिका प्रचंड लोकप्रिय झाली. मालिकेच्या प्रसारणाच्या वेळेत सत्यता शोधण्या घेऊनी लेखणी हे कविता कृष्णमूर्तीच्या आवाजातले स्वर महाराष्ट्रातल्या अगदी खेड्यापाड्यात घरातून ऐकू येत असत. नैतिक मूल्य जपणारी, सर्वांच्या मदतीला तत्परतेने धावून जाणारी, प्रचंड स्वाभिमानी आणि सत्यवादी, त्याचबरोबर निर्भीड असणारी दामिनी त्यावेळच्या कित्येक मुलींची आयडॉल बनली होती. प्रियकर गैरमार्गाला जातोय, पैशासाठी त्याने चुकीचा रस्ता अनुसरला आहे हे लक्षात आल्यावर त्याला त्या मार्गाला जाण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करणारी दामिनी जेव्हा यामध्ये अपयशी ठरते तेव्हा आपल्या नैतिक मूल्यांसाठी ती प्रियकराशी असणारं नातं संपवून टाकते आणि हतबल न होता अथवा न रडता आपलं आयुष्य नव्याने जगायला सुरुवात करते. थोडक्यात आजच्या काळातल्या भाषेत बोलायचं तर ती ब्रेकअप करून मूव्ह ऑन करते. या मालिकेमध्ये कौटुंबिक कलह, प्रेमकहाणी, समाजातील बड्या लोकांची मनमानी, त्याला बळी पडणारा समाज आणि त्याविरोधात लढा देणारे नायक असा अनेक प्रकारचा मालमसाला होता. थोडक्यात त्यावेळच्या विविध हिंदी चित्रपटांमधून दाखवल्या जाणाऱ्या सर्व कहाण्या या मालिकेमध्ये बघायला मिळाल्या. दामिनी म्हणजे मनोरंजनाचं पॅकेज होतं. दामिनीचे विचार स्पष्ट होते. ती तिच्या विचारांवर आणि मतांवर ठाम होती. आपली चूक झाली तर ती स्वीकारायची आणि दुसऱ्याची चूक माफ करायची तिची सहज तयारी असायची. परंतु असत्य, अन्याय, भ्रष्टाचार याबद्दल मात्र तिला मनस्वी चीड असते. त्याबाबतीत कोणतीही तडजोड करायची तिची तयारी नसते. दामिनी हळवी असते, पण त्याचवेळी ती प्रॅक्टिकल देखील असते. ती भावनांचा आदर करते, पण त्यांच्या आहारी मात्र जात नाही.
आजच्या काळातल्या डेली सोपमधल्या रडणाऱ्या, अन्याय सहन करणाऱ्या असह्य आणि मूर्ख नायिकांकडे पाहून आठवण येते ती दामिनी नावाच्या तडफदार नायिकेची. आजच्या मालिकांच्या प्रवाहात एखादी दामिनीसारखी वास्तववादी विषयांवर आधारित मनोरंजनाचं पॅकेज असणारी मालिका दाखवली तर प्रेक्षक तिचं स्वागत करतीलच. परंतु TRP आणि हिंदी मालिकांची नक्कल करण्यात धन्यता मानणारी चॅनल्स प्रेक्षकांच्या अपेक्षा समजून घेतील का, हा प्रश्न अनुत्तरित आहे.